तर गणेश भक्तांनो जल्लोष करताना जरा काळजीच घ्या, कारण बाप्पाच्या मिरवणूक मार्गावर तब्बल तेरा धोकादायक पूल आहेत. धोकादायक पुलांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पाचं आगमन लवकरच होणार आहे, मात्र बाप्पाच्या आगमन मार्गावर तब्बल तेरा पूल धोकादायक असल्याचं समोर आलेलं आहे. तर जल्लोष करताना, मिरवणूक काढताना काळजी घेण्याचं आवाहन महापालिकेकडून करण्यात येत आहे. Ganeshotsav मंडळाच्या आगमन मिरवणुका मुंबईत प्रसिद्ध आहेत. ढोल ताशा, पारंपरिक नृत्य, लेझिम असे वाजत गाजत मुंबई सार्वजनिक Ganeshotsav मंडळाचं आगमन सोहळे होत असतात आणि या आगमन सोहळ्यांना होणारी गर्दी पाहता आता मुंबई महानगरपालिकेने Ganeshotsav मंडळांना काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. कोणकोणते पूल धोकादायक आहेत यावर नजर टाकूयात. परळमधलं ब्रिटिशकालीन पूल, त्याचबरोबर लालबाग मधलं ब्रिटिशकालीन पूल, त्याचबरोबर करी रोड मधले रेल्वे पूल, चिंचपोकळी मधलाही रेल्वे पूल, त्याचबरोबर शिवडी घाटकोपर मधला रेल्वे पूल, सँडर्स रोड आणि मरीन लाईन्स मधला रेल्वे पूल, चर्नी रोड मधला फ्रेंच रेल्वे पूल, तर ग्रँट रोड मधला केनडी रेल्वे पूल हा धोकादायक आहे. मुंबई सेंट्रल मधला फॉकलँड रेल्वे पूल, तर महालक्ष्मी स्टेशन लगतचा स्थानक जो पूल आहे तो धोकादायक ठरल्याची माहिती समोर येते आहे. तर प्रभादेवी मधला कॅरोल रेल्वे पूल, तर दादर मधला टिळक रेल्वे पूल, तर हे पूल धोकादायक ठरवल्याची माहिती समोर येते आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, गणपती बाप्पाचं येत्या काही दिवसात आगमन होणार आहे. मात्र त्यांच्या आगमनापूर्वी जे काही मोठी मंडळं असतात ते गणपती बाप्पाला सजावटीसाठी घरी घेऊन येतात आणि त्याच निमित्ताने महानगरपालिका आणि पोलिसांकडूनही असं आवाहन करण्यात आलं आहे, जे मध्य रेल्वे किंवा पश्चिम रेल्वेवरील जे उड्डाण पूल आहेत त्या उड्डाण पुलावरती जाताना बाप्पाचं आगमन किंवा विसर्जन करताना तुम्ही ज्या वेळेस जाल त्यावेळेस ध्वनिक्षेपकाचा जो वापर आहे तो जो आहे तो पूल पार केल्यानंतर वापरावा किंवा जे मोठी अवजड वाहने आहेत त्या वाहनातून जर बाप्पाला घेऊन जात असाल तर त्यावेळेस मोठ्या वेळ जास्त वेळ तो ब्रिजवर उभं राहता येणार नाही.
जी
आणि ज्या पद्धतीने ही सगळी ब्रिज आहेत ही ब्रिटिशकालीन ब्रिज आहेत, त्यामुळे महानगरपालिकेकडून ह्या ब्रिजना धोकादायक सांगण्यात आलंय.
जी
आणि बाप्पांचं मिर जे मिर आगमन असेल आणि विसर्जन असेल तर ती धूमधडाक्यात हवी, मात्र भक्तांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि ह्या ब्रिजवर जास्त वेळ उभा राहता कामा नये, जेणेकरून काही अनुसूचित प्रकार घडला जाईल.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.